नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत आदिवासी शेतकऱ्यांसाठी गेम चेंजर ठरणाऱ्या बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेबद्दल. मित्रांनो, यावर्षी प्रशासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. जिल्ह्यातील शंभर टक्के आदिवासी शेतकऱ्यांना बोरवेल आणि सोलार पंप देण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. इतकंच नाही तर सात पॉईंट पाच अश्वशक्तीपर्यंतच्या पंपाचे वीज बिल पूर्णपणे माफ करण्यात आलेले आहे. म्हणजे शेती प्लस सिंचन आता कमी खर्चात होणार आहे. सोलर पंपासाठी पन्नास हजार रुपयाचे अनुदान दिले जाणार आहे. या योजनेअंतर्गत सोलर पंप बसवण्यासाठी तब्बल पन्नास हजार रुपयापर्यंत अनु अनुदान दिले जाणार आहे. हे अनुदान वीज कनेक्शन चार्ज पारंपरिक पंपाच्या बदल्यात दिले जाणार आहे. तर याचा थेट फायदा कोणाला होणार आहे ते बघू. अनुसूचित जातीतील एस टी शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. तर या योजनेसाठी पात्रता काय आहे ते बघूया. शेतकरी एस टी प्रवर्गातील म्हणजे एस टी कास्ट असणे गरजेचं आहे. स्वतःची विहीर किंवा शेततळे असणे आवश्यक आहे या योजनेसाठी. योजनेतील इतर मोठे फायदे बघूया. या योजनेत फक्त सोलर पंपच नाही तर नवीन विहीर चार लाख रुपयापर्यंत, जुनी विहीर दुरुस्ती एक लाख रुपयापर्यंत आणि शेततळे अस्थिकरण याच्यासाठी दोन लाख रुपये म्हणजेच पूर्ण सिंचन पॅकेज दिलं जाणार आहे. तर या योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते बघू. अर्ज MahaDBT पोर्टलवर ऑनलाईन करायचा आहे. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे पंचायत समितीच्या कृषी अधिकाऱ्याकडे जमा करायची आहेत. महत्त्वाचं लक्षात ठेवा मित्रांनो, जर महावितरणकडून सोलार पंप मंजूर झाला असेल तर या योजनेतून पन्नास हजार रुपये थेट महावितरणकडे भरले जातील. यामध्ये लॉटरी पद्धत बंद झालेली आहे. तर मित्रांनो, आता एक मोठा बदल झालेला आहे. लॉटरी पद्धत बंद झालेली आहे. त्यामध्ये पहिले येणाऱ्यास प्राधान्य दिले जाणार आहे. म्हणजे जो शेतकरी आधी अर्ज करणार आहे त्याला थेट योजनेचा लाभ मिळणार आहे. सरकार सिंचन सुविधा वाढवण्यासाठी पूर्णपणे कटिबद्ध आहे. शेवटचा मित्रांनो, जर तुम्ही आदिवासी शेतकरी असाल, स्वतःची विहीर किंवा शेततळे असेल तर आजच MahaDBTवर अर्ज करा. ही संधी हातातून जाऊ देऊ नका. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेतकरी मित्रांना शेअर करा आणि असेच चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.